पाच सहा सात आठ जून रोजी भाग बदलत राज्यामध्ये कमी जास्त प्रमाणात पाऊस पडणार आहे नऊ ते चौदा जून दरम्यान कोकणपट्टी उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान अभ्यासक पंजाबराव डंक यांनी वर्तवला आहे कोकणपट्टी आणि उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे वाहून म्हणजे मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा म्हणजे कोकणपट्टी कोकणपट्टी उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये नऊ ते चौदाच्या दरम्यान मुसळधार पावसाची शक्यता म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा पण तरी पण एकंदरीत परिस्थिती तर राज्यामध्ये आज पाच पासून ते जवळपास चौदा जून पर्यंत राज्यात दररोज एक दिवस आज येणार दुसऱ्या दिवशी परत नसेल तिसरा दिवस एक दिवस आवडत म्हणजे दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा ज्या ज्या ठिकाणी पडला पेणे योग्य ओल झाले तर पेणी करायला हरकत नाही म्हणून हा देखील अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात सांगायचं झालं तर काय झालं की म्हणजे दररोज काय होय वेगवेगळ्या भागात पाऊस पडायला आहे म्हणून हे देखील सांगू इच्छितो राज्यात पाच जून पासून ते आठ जून पर्यंत कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे पण एक दररोज भाग बदलत पडणार आहे सांगायचं झालं तर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक धुळे नंदुरबार जळगाव त्याच्यानंतर त्याच्यानंतर संभाजीनगर जालना बीड परभणी तसे लातूर लातूर नांदेड हिंगोली यवतमाळ वाशिम बुलढाणा अकोला अमरावती त्याच्यानंतर उस्मानाबाद लातूर त्याच्यानंतर तो पाऊस तसे सोलापूर पंढरपूर असा ह्या भागामध्ये जरा चांगला पडणार आहे ह्या म्हणजे पाच जून ते आठ जून दरम्यान पण त्याच्यानंतर आठ नऊ जूनपासून ते तेरा जून पर्यंत राज्यामध्ये काही काही भागामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे त्या जिल्ह्याचे नाव सांगतो नऊ जून पासून ते चौदा जून दरम्यान म्हणजे वडेनाले वाहतील असा पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये जिल्ह्याचं नाव सांगतो सातारा सातारा सांगली पुणे कोकणपट्टीचे संपूर्ण त्याच्यानंतर नगर जिल्हा नाशिक जिल्ह्याला खूप पाऊस पडणार आहे म्हणजे वडेनाले वाहणार आहेत नदीला पूर देखील येईल त्याच्यानंतर मुंबईला देखील अतिवृष्टी होणार आहे मुंबईच्या जनतेने देखील सतर्क राहण्याचे म्हणजे नऊ ते बाराच्या बारा जून दरम्यान सतर्क करावे त्याच्यानंतर पुण्याकर देखील जास्त पाऊस पडणार आहे पुणेकरांनी देखील सतर्क करावे करा कोकणपट्टीमध्ये देखील मुस मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून कोकणपट्टीवाल्यांनी सतर्क करावे तसेच धुळे नंदुरबार जळगाव ह्या भागात जरी जोरदार पाऊस पडणार आहे वडीनाली वाहणारा पाऊस पडणार आहे च पाऊस नगरपर्यंत येणार आहे संभाजीनगरपर्यंत येणार आहे आणि त्यात बीड जिल्ह्यापर्यंत येणार आहे परभणीपर्यंत येणार आहे म्हणून हा अंदाज हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे एकंदरीत परिस्थिती सांगायची झालं ते पाच जून ते चौदा जून दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे पण आठ नऊ जून ते नऊ जून ते चौदा जून दरम्यान मात्र कोकणपट्टी पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात मात्र जोरदार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा शेतकऱ्यांनी वाऱ्यापासून स्वतःची काळजी घ्या विजेपासून स्वतःची काळजी घ्या अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल पण सर्व शेतकऱ्याला परत एक माझी विनंती समजा पाऊस पडल्याच्या नंतर जमिनीमध्ये एकत ओल गेली तर पेरणी करायला काही हरकत नाही जर चार बोट ओला असेल तर तुम्ही पेर